मी
महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे भीष्माचार्य कैलासवासी गणपतरावजी देशमुख यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी डॉक्टर बाबासाहेब सरोजनी अण्णासाहेब देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडू आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी निष्ठा व श्रद्धा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी
महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे भीष्माचार्य कैलासवासी गणपतरावजी देशमुख यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी डॉक्टर बाबासाहेब सरोजनी अण्णासाहेब देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडू आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधाना.